सकाळी सकाळी काय नाश्ता बनवू तर हा प्रश्न प्रत्येक गृहिणीला पडलेला असतो. तर काळजी न करता हा 5 मिनिटात असा नाश्ता आपला भन्नाट असा एक नंबर भारी, ते बी पौष्टिक असा हा नाश्ता आपला बनून रेडी होते. तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करू. तर स्वागत आहे तुमचं शीतलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर चला, तर हे घेतले मी 2 कांदे, मोठे मोठे कांदे घ्यायचे आहेत, ते मस्त बारीक असे लांबसर काटून घ्यायचे आहेत आपल्याला. तर त्याच्यामध्ये एक टाकू आपण अंड, अंड फोडून घालायचं आहे त्याच्यात. अंड फोडून घातल्यानंतर त्याच्यातनी आपण 1 वाटी असं बेसन टाकू आणि भन्नाट हा नाश्ता एकदम होऊन जाते, लवकरात लवकर होऊन जाते. तर 1 वाटी बेसन आपण याच्यात टाकलं. त्याच्यामध्ये 3-4 बारीक मस्त मिरच्या कट करायच्या, हिरव्या बारीक कट करून टाकायच्या आहेत. 1 चमच जिरं टाकायचं आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे, थोडासा खाण्याचा सोडा टाकायचा आहे. इथे थोडासा ओवा घेतला मी, तो ओवा हातावर चोळून घ्यायचा आहे, तो टाकून द्यायचा आहे याच्यामध्ये. थोडीशी एक अर्धा चम्मच हळद टाकायची आहे. आणि आता या बॅटरले थोडं थोडं पाणी टाकून बॅटर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकायचं आहे, जास्त पाणी टाकायचं नाही आहे आपल्याला. थोडं थोडं पाणी टाकून हे बॅटर व्यवस्थित फिरून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे मिक्स बिलकुल. तर एक नंबर भन्नाट असा हा ऑनियन फ्लिटर्स हे आपले तयार होतात. आणि वरून थोडासा धनिया टाकायचा आहे, 1 वाटी धनिया टाकला मी. जेवढा तुम्ही धनिया टाकसाल ना एक नंबर भन्नाट चव लागून जाते. तर बघू शकता पूर्ण एकजीव करून घेतला आता हे आपण. तर चला आता कढई ठेवू आपण, तेल गरम करून घेऊ. तर हे बघू शकता कढई ठेवली, तेल बी गरम झालं आपलं. तर चला आता ऑनियन फ्लिटर्स आपण तळून घेऊ. तर बघू शकता थोडे थोडे करून, जास्त मोठे बी नाही जास्त छोटे बी नाही, असे करून आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत ऑनियन फ्लिटर्स. जास्त तेल गरम नाही होऊ द्यायचं आहे, एकदम मीडियम तेलामध्येच हे आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत ऑनियन फ्लिटर्स. आणि लय भारी नाश्ता होते, एक नंबर नाश्ता होते, मुलं बी खूप आवडीनं खातात. तर तुम्ही बी एकदा ट्राय करा, एक नंबर भन्नाट टेस्ट होऊन जाते. कारण नेहमी नेहमी तोच तो नाश्ता करून ना खाऊन बी कंटाळा येते, तर हे नक्की ट्राय करा तुम्ही. आणि हे बघू शकता आता मस्त याचा कलर ना सोनेरी होत आहे, तर तुम्ही बघू शकता. तर एक नंबर हे भन्नाट अशी चव लागते मित्रांनो मैत्रिणींनो, तर तुम्ही खरोखर ट्राय करून बघा. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा, एक सुंदरशी कमेंट करा. तुम्ही जर नवीन असाल आपल्या चॅनलवरती तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, बेल आयकन जरूर दाबा, ताकी जो मी व्हिडिओ टाकेल रेसिपीवाले ते तुमच्या मोबाईलमध्ये तुरंत तुरंत पयत पयत येऊन जातील. तर हे झाले आपले आता ऑनियन फ्लिटर्स रेडी. बघू शकता काय खुसखुशीत बिलकुल क्रंची झाले. तर याला आता आपण डिशमध्ये काढून घेऊ.
तुम्ही याला टोमॅटो सॉससोबत बी खाऊ शकता किंवा दह्याची चटणी असते त्याच्यासोबत बी खाऊ शकता. तर एक नंबर भारी लागतात मित्रांनो. तर चला, रेसिपी जर आवडली असेल तुम्हाला तर घ्या खाऊन. तर आजचा व्हिडिओ इथं समाप्त करू. परत भेटू एका सुंदर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. जय हिंद, जय महाराष्ट्र.